सांगली महापालिकेची घरपट्टीसाठी म्हसोबालाच नोटीस, देवाचे पैसे कोण भरणार? महापालिकेनं नोटीस बजावलेला म्हसोबा मंदिर हे कोणत्याही ट्रस्ट अथवा संस्थेच्या अखत्यारीत नाही. येथे लोक येऊन पूजा करून जात असतात. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मार्च एंड जवळ येत असल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांकडून कर वसुलीची सुरुवात करण्यात आली आहे. ठरवलेलं टार्गेट पूर्ण करण्याची प्रशासनाची धडपड सुरू आहे. मात्र या धडपडीत चक्क एका मंदिरालाच महापालिकेनं नोटीस बजावल्याचं समोर आले. सांगली महापालिकेकडून म्हसोबा मंदिराला घरपट्टीची नोटीस देण्यात आली आहे. सांगली शहरातील एका म्हसोबा मंदिराला घरपट्टीची नोटीस पाठवली आहे. या नोटीसमध्ये एक हजार बासष्ट रुपयांची घरपट्टी भरण्याचं सांगण्यात आले. वाढीव घरपट्टीसाठी सांगली महापालिकेमार्फत नुकताच एक सर्व्हे करण्यात आला. त्यानुसार शहरातल्या मालमत्तांना वाढीव घरपट्टीची नोटीस बजावण्यात आली. मात्र म्हसोबा मंदिर हे कोणाच्याच नावे नसल्याची माहिती आहे. पालिकेकडून घरपट्टीची नोटीस मंदिराच्या गाभाऱ्यात ठेवण्यात आली. तसेच मालमत्ता धारक म्हणून धारक असं नावसुद्धा म्हसोबाचं टाकण्यात आलंय. आता म्हसोबाची नेमकी घरपट्टी कोण भरणार हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे.